नमस्कार, मी विकास मिरगड, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज एक महत्त्वाची राजकीय घडामोड होताना दिसून येत आहे. आरपीआयचे माजी नेते आणि एक उपमहापौर, एक दलित चेहरा आणि समाजासाठी सातत्याने आक्रमक भूमिका घेणारा, माझ्या दलिताला नोकरी मिळाली पाहिजे, माझा दलित समाज सुधारला गेला पाहिजे, हे रायगडामध्ये समीकरण राबवणारा हा नेता आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करत आहे. यासाठी वरिष्ठ नेते सुद्धा जगदीश गायकवाड यांना घेण्यासाठी राजकीय रणनीती आखत होते, कारण येणाऱ्या महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत, यासाठी दलित मतदारांना खेचण्याचा प्रयत्न अजित पवारांच्या राष्ट्रवादीने केले. आपल्यासोबत आहेत जगदीश भाई, तुमचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर आपण भेटलेलो आहोत. भाई, मला सांगा, खरं तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये तुमचा पक्षप्रवेश होतोय, नऊ तारखेला तुम्ही घड्याळ हाती घेताय.
खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने अनेक दलित नेत्यांना मोठे केलेले आहेत. हा इतिहास जमा गोष्ट आहे. मग रामदास आठवले असतील, त्यांनाही राष्ट्रवादीच्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनीच या ठिकाणी त्यांना राज्यमंत्री केलेलं आहे. राष्ट्रवादीने अनेक लोक मोठे केले. त्यापैकी आता काल परवाचा महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष माझे मोठे बंधू आदरणीय अण्णा बनसोडे साहेब यांना एकदम महाराष्ट्राची मोठी जबाबदारी दिली. आणि अण्णा हे माझे मावस भाऊ असल्यामुळे त्यांनी मला सांगितले की जगदीश, आता तुला राष्ट्रवादीत पुढे चालायला लागेल. तर मी त्यांचा शब्द नाकारू शकत नाही, मी ते आमचे बॉस आहेत, त्यामुळे त्यांचा शब्दच आम्ही नाकारता येत नाही. आणि राष्ट्रवादी चा घड्याळ घेणं माझ्यासाठी एक स्वाभिमानाची गोष्ट आहे, कारण आपण आंबेडकरी चळवळीत आतापर्यंत पस्तीस ते चाळीस वर्ष काम केलेलं आहे. आणि आंबेडकरी चळवळीचा माझा जो अनुभव आहे की आंबेडकर चळवळ या रायगड जिल्ह्यामध्ये पूर्वीच्या काळात एवढी जातीयता असताना सुद्धा <clears throat> Republican party of India ही आम्ही सुरू केली आणि रायगड जिल्ह्यात सबंध महाराष्ट्रात कोकणात ती आम्ही पोपवली. खरं तर रायगड आणि ठाणे जिल्ह्याचा इतिहास आहे की रिपब्लिकन पार्टी म्हणजे लोकांना वाटते मागा अस्पृश्यांची पार्टी, मागासवर्गीयांची पार्टी आहे. पण या रायगड जिल्ह्यामध्ये आपण मराठा असेल, ब्राह्मण असेल, कुणबी असेल, आगरी असेल, कोली असेल, कराडी असेल, तेली असेल, माली असेल, साली असेल, कुंभार असेल, चर्मकार असेल, लोहार असेल, सुतार असेल, अशा प्रत्येक जातीच्या लोकांना मी त्याचे वेगळे वेगळे विंग करून आंबे बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष काय आणि हे कशासाठी निर्माण बाबासाहेबांनी केलेलं आहे त्याचा कन्सेप्ट सांगून त्या लोकांना या पार्टीत आपण आतापर्यंत आणलं होतं.
सर, बुधवारी पक्षप्रवेश आहे, काय किती लोक शक्ती प्रदर्शन करणार? का भाई म्हटल्यानंतर शक्ती प्रदर्शन हे समीकरण आहे आणि तुमच्या शक्ती प्रदर्शनाकडे संपूर्ण राज्याचं, रायगडचं लक्ष लागलं, कारण एक दलित नेता हा एक पक्षामध्ये येतोय.
खरं तर एकच दिवस माझ्याकडे आहे आणि मी फक्त पनवेल, कर्जत, खालापूर, उरण आणि सुधागड या फक्त माझ्या ठराविक लोकांशी मी उद्या बोलणार, अजून बोललेलो नाही. तर माझा अंदाज आहे मी असा निघालो तरी दीड दोनशे गाड्यांचा ताफा माझा असेल आणि हजार दीड हजार लोक उद्याच्या पक्ष कार्यकर्ते, हे मी जोपासलेले ओरिजिनल कार्यकर्ते हे उद्या माझ्यासोबत असतील. त्यांच्यासोबत प्रचंड लोक आहेत. आपण आता कर्जतमध्ये आपण जेव्हा मेळावा घेतला, धम्म मेळावा, तरी त्या साडेतीन चार हजार लोक जमली. खोपोलीमध्ये घेतला दोन अडीच हजार लोक जमली, उलव्यामध्ये घेतला दोन अडीच हजार लोक. आणि मी घरात बसणारा कार्यकर्ता नाही, मी ॲक्टिव्ह कार्यकर्ता आहे. आणि उद्या पक्षप्रवेशाला हजार दीड हजार कार्य प्रमुख कार्यकर्ते हे माझ्यासोबत असतील.
कुणाच्या हस्ते पक्ष प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे झिरवळ आहे, आदिती तटकरे आहे?
आता आदरणीय सुनील तटकरे हे आपल्या जिल्ह्याचे नेते आहेत, आता देशाचे नेते झाले आणि त्यांचे माझे जुनेही चांगले संबंध आहेत. त्यांच्यासोबत मी काम केलेलं आहे, त्यांच्या निवडणुकांमध्ये मी काम केलेलं आहे आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली किंवा त्यांच्या हस्ते माझा पक्षप्रवेश होणं माझ्यासाठी एक भाग्याची गोष्ट आहे. म्हणून काल अण्णांनी त्यांच्याशी डिस्कस केलं, कारण उद्या अजितदादांनी अण्णांचा स्वागत, अजितदादांनी बघा स्वतः स्वागत पिंपरीमध्ये ठेवलेलं आहे त्यांच्या मतदारसंघामध्ये, आणि म्हणून नऊ तारखेला अजितदादा आणि अण्णा तिथे आहेत. नंतर आम्ही अण्णांनाही इथं आपण पाचारण केलं होतं, परंतु अण्णांचा स्वतःचा सत्कार सन्माननीय अजितदादा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांच्या हस्ते सात वाजता पिंपरीमध्ये आहे.
सर, पण आता दोन पक्ष म्हणजे तुम्ही आरपीआय मध्ये होता, हा राष्ट्र एक दोन पक्षाची भिन्न मतभिन्नता आहे, मग विचारधारा वेगळे, मग कसं ऍक्सेप्ट होणार आहे?
ॲक्च्युली राष्ट्रवादी पक्ष हा बलाढ्य पक्ष आहे. आजही महाराष्ट्रात पाहिला तर आपण तर राष्ट्रवादींनी महाराष्ट्रात अत्यंत चांगल्या प्रकारे जी काय कामं केलेली आहेत त्याच्या जोरावरती हा पक्ष आहे. आणि कामांच्या जोरावर बघ, अजितदादा शायनिंग माणसाला उभा करत नाही, अजितदादाला काम लागतं. आपण मीडियावर पण समोर समोर बघितलं असं, त्यामुळं काम करणारा हा पक्ष आहे. आणि भिन्नता अजिबातच नाही, कारण माझ्याकडे असणारा मराठा समाज आहे, माझ्याकडे असणारा हे बारा बलोतदर अठरा प्रगट लोक आहेत किंवा इतर जे जाती धर्माची लोक, मी एकटाच मी केवळ बुद्धिस्ट लोक घेऊन जात नाही, तर माझ्यासोबत जर उद्या हजार लोक असतील तर नऊशे लोक ही इतर समाजाचे असतील आणि शंभर माझे असतील. म्हणजे माझ्यासोबत मी लोकच जोडणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे माझा फायदा राष्ट्रवादीला निश्चितच होणार आहे.
तो हा हाच महत्वाचा मुद्दा आहे की कर्जतला तुमचा मतधिक्य आहे, मांडणारा मोठा वर्ग आणि बालेकिल्ला आहे, म्हणजे आरपीआय हा एक मोठा वर्ग आहे. आता पनवेलमध्ये तुमचे मुली ताकद महापालिकेमध्ये स्वतः उपमहापौर होते, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेला खूप मोठा फायदा होणार आहे. याची स्ट्रॅटेजी राष्ट्रवादी आखली म्हणून तुम्हाला गळ्याला लावलेलं की काय?
बघा, राष्ट्रवादीने जरी हा प्रयत्न म्हणजे अण्णा बनसोडे आल्यानंतर सुरुवात झाली जरी असली तरी माझा कर्जत खालापूर मतदारसंघात किंवा महाड असेल, म्हणजे हे जे काय आपले सात मतदार विधानसभेचे मतदारसंघ आहे, सगळ्याच ठिकाणी माझा वलय आहे आणि तिथं सगळ्याच ठिकाणी फायदा ऑटोमॅटिकली होणार आहे. त्यापेक्षा मी आज गॅरंटी देतो, केवळ रायगडमध्येच नाही तर आज आत्ताच मी सांगतो की एकोणतीस मतदारसंघ
जी कोकणात जबाबदारी पण तुमच्या आरपीआयने दिली होती,
एकोणतीस मतदारसंघ महाराष्ट्रात अनुसूचित जातीचे आहेत. त्या एकोणतीस मतदारसंघामध्ये दहा टक्के प्लस राष्ट्रवादी होईल याची मी इथूनच ग्वाही देतो. या संदर्भात आम्ही कार्यक्रम अण्णांच्या नेतृत्वाखाली आखलेले आहेत. आमचा पहिला जी काय सत्कार होणार आहे अजितदादांना आम्ही पहिला सरप्राईज देणार आहोत ती पुण्यामध्ये आम्ही पिंपरी चिंचवडला एक लाखाची पहिली सभा असेल, एक लाख लोक मोजून असतील. त्याच्यानंतर मुंबईमध्ये आहे, आम्ही शमुखानंदमध्ये आता एक कार्यक्रमाचं आयोजन आज हा
म्हणजे अजिंठा आता सगळा दलित वर्ग जो आहे सगळा राष्ट्रवादीकडे खेचणार, आरपीआयला सगळं धक्का देताय तुम्ही.
महाराष्ट्रामध्ये दलित वर्ग हा पूर्ण मी ऐंशी टक्के लोक ही आता राष्ट्रवादीकडे येतील. माझ्या महाराष्ट्रात संबंध आहेत. जसा आठवलेंचा पक्ष महाराष्ट्रात माझ्या मी जे माझे मित्रमंडळी वाढवला, इतर समाजाचे लोक घेतले, सगळे धनदांडगे मी पक्षात घेतले आणि ते सगळे माझ्यासोबत येतील. त्यामुळे महाराष्ट्रात ऐंशी टक्के महाराष्ट्रात ऐंशी टक्के दलित लोक ही अण्णांच्या नेतृत्वाखाली अजितदादांच्या साक्षीने संबंध महाराष्ट्रभर काम करतील. मला शंभर टक्के गॅरंटी आहे की महाराष्ट्रात आंबेडकरी चळवळीचा लीडर
राष्ट्रवादीत मध्ये हवा तसा नव्हता,
नव्हता आणि आंबेडकरी चळवळीचा लीडर ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये जातो त्यावेळेस ते काहीतरी विचार विनिमय करूनच या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत.
म्हणजे अण्णांना भाई आता साथ देणार.
अण्णा म्हणजे माझे मोठे बंधू आहेत, ती भाईंनी साथ दिलीच पाहिजे. आणि माझी साथ केवळ फक्त पनवेल, उरण या कर्जत खालापूर पुरती नाही तर सबंध महाराष्ट्रामध्ये आम्ही औरंगाबादला जे काय आता सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष आमचा औरंगाबादचे आहेत, ते पण स्ट्रॉंग आहेत. पाच पंचवीस हजार लोक ते कसे ताबडतोब जमवतात एवढी त्यांची ताकद आहे, शैक्षणिक शिक्षण सम्राट आहेत. अशी चांगली फील्ड आता मी जोडली आहे, या तीन चार दिवसात जोडत आहे. आणि हे ही फील्ड केवळ आता आम्ही काय केलं की सामाजिक न्याय, या सामाजिक न्याय लोकांना न्याय मिळालाच नाही, फक्त आपण तो कागदावर राहिला. प्रॅक्टिकली कसं होतं, मी प्रॅक्टिकली काम करणारा कार्यकर्ता आहे ना.
आठवले साहेब तुमचेच होते ना
आठवले आमचेच आहेत, आठवले कुठे दुसऱ्याचे आहेत, आठवले आपलेच आहेत ना. आजही आपल्या उद्या नेता नेता असतो, विचार भिन्नतामध्ये आपण जसं म्हटलं तसं काय आहे, आठवले का आपलेच लीडरच आहेत. आठवलेंचा पक्ष मी इथं मोठा केला, म्हणजे पूर्ण सबंध कोकणामध्ये एक माणूस नव्हता.
हो, कोकणात.
मी दहा दहा वीस वीस हजाराचे मोर्चे, भरणार नाका असेल, पनवेल असेल, अलिबाग असेल, तो काढणारा मीच आहे. त्यामुळे आठवले आपलेच आहेत आणि आठवले कुठे जगायचे आहेत, हे आपलेच आहेत ना. आणि म्हणून त्यांना आपण स्वीकारणारा कार्यकर्ता आहे. आठवले हे डॅशिंग लीडर आहे. आठवलेली या आत्ताला म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतो की भजी आणि शेंगा खाऊन चळवळ उभारणारा रामदास आठवले आहे. आठवले काय गडगंजे नाही, आठवले एकदम नीट अँड क्लीन पर्सन आहे आणि चांगला लीडर म्हणून आठवलेंची भारतात, महाराष्ट्रात हा गवगवा चालू आहे.
पक्ष तुम्हाला काय देणार आहे? एवढे लोक नेता आहे, एवढी चळवळ उभी करतायत, एक नेता येतोय तर काय बोलणं झालं?
हे बघा, मी एकदा प्रक्रियेमध्ये उतरलो की मला काय दिलं पाहिजे असेल मला ऑटोमॅटिकली देतील, कारण मी कामावरती माझी ताकद आहे, माझं काम चालतो आणि कामावरती मी मला मी काय मागत नाही, मला काय मिळण्याची अपेक्षा नाही. आता बघ, काहीच नव्हतं, रायगड जिल्हा परिषदचे अध्यक्ष आपण, माझ्या माझी पत्नी झाली, माझ्या पत्नीला इथे लाल बत्ती मिळाली, माझी बहीण इथं शिक्षण सभापती झाली, मी इथं उपमहापौर झालो.
हो. हो.
मला काय आठवले साहेबांनी तिकीट दिलं नाही की आठवले साहेबांनी मी हे केलं, मी माझ्या ताकदीवर इथं मला रामशेठ ठाकूर साहेबांनी दोन तिकीट सोडल्या. आता तिथेशी रवींद्र चव्हाण माझे मित्र आहेत, भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेशाचे उद्या अध्यक्ष होतील, ते माझे मित्र आहेत.
हो.
इथं आता तटकरे साहेबांचा मला मोरल सपोर्ट आहे मिळाल्यानंतर इथं आता इथंशी जे काय पडझड पनवेलमध्ये राष्ट्रवादीची आहे तिला उच्चांक आणि उभारी देण्याचं काम आपल्या माध्यमातून शंभर टक्के होईल. म्हणजे आता समजा दोन नगरसेवक होते, एक सतीश पाटील आणि विजय खानावकर, ते दोन्ही समजा आता एक शरद पवार साहेबांकडे गेले आणि एक तळ्यात मळ्यात आहे, अशी परिस्थिती आहे. पण इथं मी झिरो फोडण्याची ताकद मला
म्हणजे राष्ट्रवादीचं खातं या महापालिकेत येणार
मी दोन संख्येने, दोन संख्या, मी एक संख्या सांगेन ना, दोन संख्येने येईल.
प्लस मध्ये.
मग दहा येतील, वीस येतील, तीस येतील, चाळीस येतील, संख्या दोन असेल शंभर टक्के, याच्यात तीन मात्र शंका नाही, शंभर टक्के संख्या वाढवेल.
भाई, जीवनामध्ये अनेक घटना होतात, आत्मपरीक्षण वगैरे हे सगळा अनुभव कसा होता? आजही त्याच्यातून उभारणी घेऊन आज परत एकदा पक्षामध्ये जातात, या सगळ्या घटना कशा जाणवल्या? म्हणजे कोण मित्र सुख दुःखामध्ये होते?
तो एक गाणे आहे ना काहीतरी वनव्यामध्ये मित्र काय म्हणतात ते, तो एक गाणं आहे दुःख वनव्यामध्ये असं काहीतरी तो गाणं आहे, मला त्याचं आठवत नाही. परंतु जे जे माझ्यासोबत होते, माझी कुटुंबातली, माझ्या बहिणी, माझे भाचे, माझी मुलं, माझी पत्नी, माझा नातेवाईकचा परिवार, त्याच्यानंतर माझे मित्र जे माझे निकटवर्तीय मित्र आहे, मग त्याच्यामध्ये काही आपल्या समाजाचे होते, काही मराठा समाजाचे, काही अधिकारी होते, काही लॉ ऑफिसर होते, काही वकील होते. या सगळ्यांनी मला अत्यंत चांगली म्हणजे मला तुम्हाला सांगतो तीस लोक घेऊन तीस लोक घेऊन मी त्यांच्यासोबत थांबलो होतो दोन महिने. म्हणजे एवढी व्ही आय पी सेवा करणारी सगळी माझी मित्रमंडळी होती आणि आहे.
पण तुम्हाला कोंडीत कोंडीत पकडायला पण लोक भरपूर होते.
नाही, कोंडीत पकडणाऱ्या विरोधकांना काय वाटलं की हा आता मोठा होतो,
आता वेळ आली आहे,
आता वेळ आलेली आहे, याचा वचपा काढूया, तसा हा सापडत नाही.
तसं सापडत नाही भाई.
पण तुम्हाला खरंच सांगतो, तथागतांच्या पुण्याईने, एकविरा आईच्या आशीर्वादाने मी यांना सगळ्यांना झोपून पुन्हा उभा राहायची ताकद माझ्याकडे आहे. आपण पाहिला की दोन वर्ष कार्यरत नव्हतो तरी हजारो लोक माझ्यासोबत आहेत. लोक हा मी मी नेहमी म्हणतो की जर मी मासेमारी करायला गेलो, मी इकडं इकडलाच आगरी आहे, सागराच्या किनाऱ्यातला आगरी आहे, तरी मी एक घमेलभर, टोपभर, ड्रमभर मासे आणू शकतो. तशी माणसंही माझ्यासोबत आहेत. माणसं मासे माझ्यासोबत, फक्त पैसा माझ्याकडे नाही, माणसं आणि मासे हे माझ्याकडे आहेत आणि माणसं जमवण्याची ताकद माझ्याकडे आहे. मी आता सहज कामोठ्यात उभा राहिलो तर शेकडो लोक उभी राहतात. म्हणजे आपल्याला आदरणीय मानतात, आपण त्यांना आदरणीय मानतो म्हणून.
म्हणजे जीवाला जीव देणारा कार्यकर्ता आहे
जीवाला जीव देणारा कार्यकर्ता. आता तुम्हाला बघा, उद्या सुद्धा परवा, आता एकच दिवस आहे, परवा मी चाललो, शंभर दोनशे गाड्या घेऊन चाललो, स्वतःच्या खर्चाने लोक गाड्या आणतात कर्जतला, स्वतःच्या खर्चाने लोक गाड्या आणतात.
कर्जतला.
त्यामुळं त्याचा इम्पॅक्ट सबंध जिल्ह्यावर, महाराष्ट्रावर पडणार आहे. आणि आता तर मला अण्णांच्या माध्यमातून खूप मोठी संधी मिळते. या संधीचं मी समाजाप्रती काय मला योगदान देता येईल तेवढं मी देतो. अण्णांकडे महाराष्ट्रातला एक मोठा पद आहे. महाराष्ट्रात कुठल्या जिल्ह्यावर कुठे अन्याय झाला, कोणत्या कलेक्टरला, डिव्हिजनल कमिशनरला, एस पीला, नगराध्यक्षांना, शिवना बोलवायची ताकद ही अण्णाच्या पदांमध्ये आहे. आणि हे देण्याचं काम अजितदादा पवारांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे अजितदादा पवारांचं खरं म्हणजे आम्ही ऋणी आहोत की एवढा मोठा पद अण्णांनी दिलं. म्हणून महाराष्ट्रात सांगतो की जिथे जिथे राष्ट्रवादीचा उमेदवार असेल दहा टक्के ताकद आम्ही देणार, मतांची शंभर टक्के. आम्ही एक एक लाखाचे मेळावा घेणार आहोत. आणि शेवटचा मेळावा आम्ही साडेचार वर्षात हो, आता साडेचार वर्ष मागे दहा लाखाचा आमचा मेळावा असेल.
शेवट
आणि ती तयारी आत्ताच आम्ही सुरू केली सबंध महाराष्ट्रात. आता दहा तारखेला माझा नऊला प्रवेश झाला का दहाला आम्ही लगेच सोलापूरला चाललोय.
कामाला सुरुवात.
सुना सुरुवातच ऑलरेडी सुरुवात. आणि हा सगळा प्लान जो मी रिपब्लिकन पक्षाला दिला होता तोच मी त्यांना करता नाही आलं.
ओके. हम्म. त्याने काय केलं त्याने काय केलं नाही.
त्यांना फक्त आयता आयतं पाहिजे, एक नगरसेवक नाही. कुठल्या महाराष्ट्रात तुम्ही गेलात तर आमच्या भिवंडीचा एक आपला महेंद्र आहे आणि कल्याणचा आहे महेंद्र गायकवाड, हे दोन महेंद्र सोडलं तर मी इकडं, नंतर कुठेच काय आरपीआयला करतात, कारण दुसऱ्यांच्या जीवावर आहे. आता पण माझा जो वाद आहे, तुम्ही किती दिवस दुसऱ्यांच्या जीवावर पोली बाजून घेणार आहेत? या निवडणुकीला एक चार पैसे घेतले की एवढेच पुरते कार्यकर्ते आहेत, त्यानंतर यांचा एकही प्रोग्राम नसतो. आम्ही ट्वेंटी आवर्स आणि बाराही महिने माझा कार्यक्रम आणि भेटीगाठी लोकांचे असतात. त्यामुळं पार्टी कशी वाढवायची हे मी मूळ जात शिकलो ते आदरणीय नामदेव ढसाल, भाई संगारे यांच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी मी शिकलो. आणि खरं म्हणजे ते माझ्या ज्याला आपण गुरुस्थानी आहेत, म्हणजे आंबेडकर मुवमेंट का असते ती नामदेव ढसालनी आमच्यासारख्या सगळ्या पॅन्थर घडवणारा एक आमचा मोरक्या ज्याला म्हणतात ते नामदेव ढसाल होते. त्यामुळं त्यांच्या हाताखाली आम्ही सगळे शिकलेलो आहोत.
शेवटचा प्रश्न, आता नवी मुंबई विमानतळ सुरू होत आहे, दिबा पाटलांचं अजूनही नाव दिलं नाही, त्यासाठी तुम्ही आंदोलन केले, तुमच्या गाण्याची चर्चा होत होती आक्रमक, आता तुम्ही सत्ताधारी पक्षात आहात.
मी मी काय सांगितलं की मी तळ्यात राहून माशाशी वैर करणारा कार्यकर्ता आहे. सत्ता असेल काय नसेल काय, मला सत्ता महत्त्वाची नाही, परंतु मला माझ्यावर विश्वास आहे. आणि आज ज्या आम्ही बैठका लावलेल्या आहेत, आदरणीय दिबा पाटलांचे जे चिरंजीव आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. त्या दिवशीच आमची एक बैठक झाली आदरणीय गणेश नाईक साहेबांशी. गणेश नाईक साहेबांनी याच्यात पुढाकार घेतला आहे, कपिल पाटलांनी पुढाकार घेतला, आमचे दशरथदादा पाटील जे आपले समितीचे अध्यक्ष आहेत त्यांचा याच्यात चांगला हातखंड आहे. आणि आता एप्रिलमध्ये किंवा मेमध्ये उद्घाटन करायचं आहे. मग आज दोन चार लोकांनी मध्ये पण थोड्या फेक न्यूज आणल्या की कमर्शियल वेगळा आहे आणि तुमचा कार्गो वेगळा आहे. कार्गो असो नाही तर कमर्शियल असो, आम्हाला दिबा पाटलांचंच नाव हवं आहे आणि दिबा पाटलांचं नाव शंभर टक्के मिळणार याच्यात तीळ मात्र शंका नाही.
एकच
अन्यथा तो विमान सत्ता असली काय नसली काय तो उडून देणार नाही, कारण इथल्या लोकांना त्याची गरज आहे. मला माहिती आहे याची सगळी यंत्रणा राबवण्याची प्रक्रिया सुरू आहे. आता कसं असतं की ठराव गोव्याला नाव दिला, इथे द्यायला काय हरकत नाही. काही लोक जी कारणं दाखवा नोटीस सांगतात ती चुकीची आहे. एकच नाव आलंय की नाही द्यायला काय हरकत आहे. आता सगळं ट्रॅक तयार झालाय, चाचणी झाली, मग आता नाव द्यायला प्रॉब्लेम काय? तुमच्या मताशी मी सहमत आहे, कारण हे आपल्याला दाबण्याचा जो प्रयत्न आहे, दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट नाव आला तर माणसाला विमानातून उतरताना एक मजा येईल. या आपल्या मराठी माणसाचं नाव एकदा लागला आणि तेही भूमिपुत्राचा लागतो. त्यामुळे आमची इच्छाच एवढीच आहे की नाव दिबांचाच असेल आणि दिबा व्यतिरिक्त नाही. पण आता मला एक संधी याच्यातून मिळाली की मी अजितदादांना तटकरे साहेबांच्या माध्यमातून, अण्णांच्या माध्यमातून सांगू शकतो की याच्यावर तुम्ही पण थोडासा पाठपुरावा करून जोर लावा.
पाठपुरावा.
आणि ते आता मी कालच जी सुधाकर घारेंशी माझी चर्चा झाली की या प्रक्रियेत आपण सगळे उतरलो पाहिजे. कसं आहे, काही लोक या प्रक्रियेत आले नाही, बाबा याचं नाव नको त्याचं. मी तर उलटा ठाकरे साहेबांशी, उद्धवजी ठाकरेंशी मी वाद घातलाय, शिंदे साहेबांशी, एकनाथ शिंदे आदरणीय एकनाथ शिंदेशी मी वाद घातलाय.
हो माहिती आहे, आम्ही आंदोलन पाहिलेलं आहे.
येस, त्या आंदोलनातून एकनाथ शिंदे साहेबांनी मला सांगितलं की जगदीश, हा मला तडीपार केला, चार चार वेळा तडीपार केला, मला ते काय फरक पडत नाही दिबांच्या नावासाठी.
तेव्हा तो नोटीस पण काढल्या होत्या ते उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना.
हा, मला मुख्यमंत्री असताना उद्धव साहेब त्यांच्या दालनात आदरणीय गणपत गायकवाड साहेब आमदार कल्याणची आणि मी, आम्ही जो आवाज उठवला त्याच्यानंतर जगन्नाथ दादा पाटील असतील, त्यांनी रामशेठ ठाकूर साहेबांनी आणि दशरथ दादा पाटलांनी, हे आमचे म्हणजे माझ्या अमर अकबर अंतून या तिघांनी आवाज उठवला. नाहीतर आम्हाला दाबण्याचा प्रयत्न केला तर आंदोलनही दाबण्याचा प्रयत्न केला होता. अनेक पोलीस माझ्या दारात, अनेक पोलीस प्रत्येक ठिकाणी लावले आम्हाला, पण आम्ही आंदोलन प्रत्येक सक्सेस केलाय. आणि हे आंदोलन,
त्यावेळी तुमच्या गाण्याची चर्चा सुद्धा झाली.
हा, माझ्या गाण्याची चर्चा झाली, माझ्या लाठीकाठीची चर्चा झाली, माझ्या भाषणांची चर्चा झाली, सगळ्या चर्चा झाल्या, माझ्या चिंबोरी निवट्यांची चर्चा झाली. म्हणजे जे चर्चा झाल्या तर झाल्याच ना. आणि मला विश्वास आहे, आजही मला अढळ माझी निष्ठा आहे की दिबा पाटलांचंच नाव या इंटरनॅशनल एअरपोर्टला लागेल नवी मुंबईच्या. नाही तर मग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट इथे पुढे घातला आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो. पण तो छुपा अजेंडा त्यांनी करू नये आपल्या विरोधात, आणि इथं नाव दिबांचं लागलं पाहिजे. आणि आपल्याला पुन्हा सांगतो की हा जो पट्टा आहे हा दिबांचा आहे.
पनवेल उरण दिबांचा दिबांनी महाराष्ट्रासाठी चांगलं काम केलेलं आहे. ते अनेकदा आमदार, खासदार, नगराध्यक्ष राहून गेलेले आहेत आणि त्यांचं नाव लागणं ही आम्हाला इथल्या भूमिपुत्रांना, आपल्या सगळ्या मराठी माणसाला एक अभिमानास्पद गोष्ट आहे.
हे होते जगदीश गायकवाड भाई, तुम्ही आमच्याशी खास मुलाखत केली, तुम्हाला सुद्धा पुढच्या वाटचालीसाठी राजकीय शुभेच्छा देतो. हे होते जगदीश गायकवाड, आता ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करतायत. एक राष्ट्रवादीला एक चेहरा रायगड आणि कोकणामध्ये मिळत आहे. अण्णा बनसोडे यांनी रूपा यांच्या रूपाने राष्ट्रवादीने एक राज्यात चेहरा केला आहे, तसंच भाईंच्या रूपाने पूर्णपणे रायगड आणि कोकणामध्ये पुन्हा एकदा अजित पवारांचे राष्ट्रवादी जिवंत करण्याचा प्रयत्न, दलित समाजाला आकर्षित करण्याचा प्रयत्न भाईंच्या रूपाने केलेला आहे. धन्यवाद भाई.